जय जय Raghuveer Samarth. जय जय Raghuveer Samarth. जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोतेजनांना Chaitanya Aatman या चॅनलचा नमस्कार. आपणा सर्वांचे ग्रंथवाचनाच्या या उपक्रमात हार्दिक स्वागत. आजचा आपला ग्रंथवाचनाचा अठ्ठावीसावा दिवस. चला तर मग प्रथम आपण Sant श्री Ramdas Swami यांना वंदन करूया आणि नंतरच पुढील ग्रंथ वाचनास सुरुवात करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. जय जय Raghuveer Samarth. प्रथम आपण Sarth Shree Dasbodh या ग्रंथाच्या श्रवणाची फलश्रुती वाचूया. सर्व संशय एकदम नाहीसे होऊन क्रियेमध्ये म्हणजेच हा या ग्रंथाचे जो श्रवण करेल त्याच्या आचारामध्ये ताबडतोब फरक पडतो. सायुज्य मुक्तीचे रहस्य कळून येऊन तिच्या प्राप्तीचा सुलभ मार्ग सापडतो. दुसऱ्या बिकट साधनांचे कारण पडत नाही. अज्ञान, दुःख व भ्रांती यांचा नाश होऊन तत्काळ ज्ञानाचा लाभ होतो, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. योग्यांचे परमभाग्य असे वैराग्य अंगामध्ये बांधते. विवेक व चातुर्य यथा योग्य प्राप्त होते. जे कोणी संशयग्रस्त, अवगुणी व अवलक्षणी असतील ते सुलक्षणी, धूर्त, तत्ववेत्ते, चतुर व समयज्ञ असे होतील. आळशी असतील ते उद्योगी होतील. पाप्यांना पश्चाताप होऊन ते शुद्ध होतील आणि भक्ती मार्गाचे निंदक असतील तेही भक्ती मार्गाला वंदन करू लागतील.
बद्धांचेच मुमुक्षु होतील व मूर्ख अतिदक्ष होतील. अभक्तांना भक्ती मार्गाच्या योगाने मोक्ष मिळेल. अनेक दोषांचा नाश होऊन पतित असतील तेच पावन होतील. तात्पर्य, हा ग्रंथ नुसता ऐकल्याने प्राण्याला उत्तम गती मिळेल. देहबुद्धीमुळे येणारे अनेक प्रकारचे धोके, संशयाचे अनेक धागेदोरे, संसारातील अनेक उद्वेग हा ग्रंथ ऐकल्याने नाश पावतील. हा ग्रंथ ऐकल्याने अधोगती चुकून मनास विश्रांती व समाधान मिळेल. अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. ज्याचा भावार्थ जसा असेल तसे त्याला फळ मिळेल. जय जय Raghuveer Samarth. आता आपण पुढील ग्रंथ वाचनास सुरुवात करूया. आज आपण Dashak दुसरा Samas सहावा तमोगुण लक्षण या समासाचे वाचन करण्यास सुरुवात करणार आहोत. Shreeram. मागा बोलिला रजोगुण क्रियेसहित लक्षण, आता ऐका तमोगुण तोही सांगी जेल. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद, का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. शरीरी क्रोध भरता नोळखे माता नोळखे पिता, बंधू बहीण आणि कांता काढी तो तमोगुण. दुसऱ्याचा प्राण घ्यावा का आपण स्वये द्यावा, विसरवी जीव भावा तो तमोगुण. भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परिबावरे, पिशाच्या परिवावरे, नाना उपाय नावरे तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात पराव्याचा करी घात, ऐसा समय वर्तत तो तमोगुण. डोळा युद्धाची पहावे रण पडिले तेथे जावे, ऐसे समयी घेतले जीवे तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे केला निश्चय विगडे, अत्यंत निद्रा आवडे तो तमोगुण. क्षुधा जयाची वाढ नेने कड्ड नेने कडू अथवा गोड, अत्यंत जोका मूढ तो तमोगुण.
प्रीतिपात्र गेले मरणे, म्हणून जीवची देणे, स्वये आत्महत्या करणे तो तमोगुण. जय जय Raghuveer Samarth. आज आपण एक ते दहा या ओळींचं वाचन केलेलं आहे. आता त्यांचा मराठीतील अर्थ पाहू. मागच्या समासात लक्षणांसहित रजोगुणाचे कार्य सांगितले. आता तमोगुणाचीही लक्षणे सांगतो, ऐका. रजोगुणाचे क्रियेसहित लक्षण सांगितले, आता तमोगुणाचे लक्षण ऐका. संसारातील दुःखामुळे चित्तास उद्विग्नता येते किंवा अतिशय क्रोध उत्पन्न होतो, ते तमोगुणाचे लक्षण होय. संसारातील दुःखामुळे चित्तास उद्विग्नता येते किंवा अतिशय क्रोध उत्पन्न होतो, ते तमोगुणाचे लक्षण होय. अंगात क्रोधाचा संचार झाला की कोणाची ओळख राहत नाही. आई, बाप, बहीण, भाऊ, बायको, जो तडाख्यात सापडेल त्यास मारतो, मारावयास उठतो, ते तमोगुणाचे लक्षण. दुसऱ्यास ठार मारावे किंवा आपली स्वतःची हत्या करावी, आपण कोण वगैरेची ओळख न राहण्या इतके बेफाम व्हावे, हे तमोगुणाचे कार्य होय. क्रोधाचा संचार अंगात झाला की पिशाच्यासारखा थैमान घालतो, कोणत्याही उपायाने आवरत नाही, तो तमोगुण होय. आपला आपण शस्त्राने घात करून घ्यावा किंवा दुसऱ्याचा करावा अशी पाळी येणे हे तमोगुणाचे चिन्ह होय. डोळ्यांनी युद्ध पहावे, रणभूमीवर प्रेते पडली असतील तेथे मौज पाहण्याकरिता स्वतः जावे अशी आवड तमोगुणामुळे उत्पन्न होते. नेहमी भ्रमिष्ठासारखा असतो, त्यामुळे केलेला निश्चय टिकत नाही. निरंतर भ्रमिष्ठासारखे अनिश्चित वागतो. झोप अतिशय आवडते, ते तमोगुणाचे चिन्ह होय. ज्याची भूक फार मोठी आहे त्यामुळे गोड किंवा कडू वगैरे ज्याला कळत नाही, जो अतिशय मूर्ख तो तमोगुण. आवडते माणूस मरण पावले म्हणजे त्याच्या शोकाने स्वतः जीव देणे अथवा स्वतःची आत्महत्या करणे हे तमोगुणाचे लक्षण होय. इथे आज आपण थांबतो आहोत. आज आपण एक ते दहा या ओळींचा मराठीतील अर्थ पाहिला. पुढील ओव्या आपण पुढच्या भागात पाहूया. जय जय Raghuveer Samarth.
आता आपण Sant शिरोमणी श्री Ramdas Swami यांना वंदन करून आजच्या या ग्रंथ वाचनाची सांगता करूया. शुकासारिके पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.